हाय फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
हाय फ्रेंड्स,
आणि आपल्या श्रावण महिन्यातील पहिला सण नागपंचमी. तर नागपंचमीच्या पण तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
तर स्वरा आमची तयार झाली आहे मस्त, आणि मी पण साडी न नवीन साडीची आज घडी मोडली आहे आणि साडी नेसून तयार झाली आहे. तर आता आम्ही घरातली पूजा वगैरे करून झाली आहे. तर आता आम्ही जातोय देवळात आणि तिथून आम्हाला एका घरी आमंत्रण आहे नागपंचमीचं. आमच्या इथे राणे काकी राहतात, तर त्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं आहे पूजेला यायला. सो जातोय आम्ही त्यांच्या पण घरी. चला मग तुम्ही पण आमच्यासोबत येताय ना? चला let's go. Aryan चल.
हाय फ्रेंड्स, तर आता आम्ही जातोय मंदिरात. तर चला आता तुम्ही आता आम्ही तुम्हाला दाखवतो, आता आम्ही मंदिरात जातोय, चला.
हां चला फ्रेंड्स, आता निघालो आहे आम्ही पूजा करायला. आज ह्या लोकांना सुट्टी आहे नागपंचमीची, म्हणून बरं झालं दोघं घरी आहेत. तर आधी जातो आम्ही देवळात, मग जातो राणे काकींकडे.
फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता किती जोरात वारा येतोय, एकदम जोरातच येतोय, खूप जास्तच येतोय. त्रिगो
तिथे मम्मी पूजा करते.
वारा येतोय ना, वाऱ्याने.
हे बघा, मम्मा आता पूजा करत आहे. फ्रेंड्स, तिथे मम्मा पूजा करते.
राणे काकींनी येत आहे.
हे बघा,
माझ्या
मी पण करणार.
चालली पूजा केली स्वरा? आर्यन कर, अगरबत्ती लाव तिथे. ओम नमः शिवाय बोल. स्वराला दे आता.
आमची पूजा.
तर फ्रेंड्स, आता आमची पूजा झालेली आहे आणि आता आम्ही अजून एकदा जातोय आमच्या राणे काकी त्यांच्याकडे.
हम्म. कुठे? राणे काकींकडे. <laughs> आमच्या राणे काकींकडे.
चला फ्रेंड, जाऊया.
चला तुम्ही पण
कामात चालली.
काम कामाला जायचंय. हा
ही नेबर.
नेबर त्याची पूजा करायला राणे काकी जेवण बनवतायत. पूजा कर बाळा. हे घे बेल. हा चला आता राणे काकींकडे जरा पातोळे बनवतोय आम्ही, त्यांना मदत करते बनवायला.
फ्रेंड्स, मम्मी बनवते पात.
आता पातोळे रेसिपी बघा. हे तांदळाचं पीठ आहे, त्याचे असे छोटे गोळे करून घेतलेत आणि या हळदीच्या पानांमध्ये ते असे गोल करून थापून घ्यायचे आणि त्याच्यात हे ओलं खोबरं, वेलची आणि सारण, मोदकाचं कसं सारण बनवतो तसं हे सारण भरायचं आणि मग हे वाफवून घ्यायचे. नागपंचमीला भाजत नाहीत, तळत नाहीत म्हणून हे असे उकडून हम्म उकडून असे पातोळे बनवतात.
वास बघा.
हे आमच्या राणे काकी आहेत, त्यांच्याकडे आलोय आम्ही. त्यांनी आज आम्हाला आमंत्रण दिलेलं पूजेचं.
इथे आर्यन बघतोय आमचा.
सुंदरी बघू शकता तुम्ही, आता खूप जास्त ऍक्टिंग करते.
मस्त आवडीचं फुल दिलं चाफ्याचं. मला राम दे.